आदरणीय शिवाजीराव कडेले साहेब यांच्याबद्दल काय सांगावं काय बोलावं हे शब्द आमच्या कोतकर परिवार परिवाराकडे जो आघात सर्वसामान्य जनतेवर झालाय तोच आमच्या परिवारावरती सर्व कडले परिवार गाडे परिवार जगताप परिवार वाकडे परिवार हे सर्व झालेला आहे गेल्या काही दिवसांमध्ये आधाराच्या माध्यमातून जेव्हा संपर्क यायचा फक्त एकच त्यांच्या मनामध्ये सहल राहायची साहेब की मला लोकांमध्ये जाता येत नाही आम्ही की तुम्ही आराम करा डॉक्टर सांगायचे आराम करा आम्हाला सांगायचे जनता ही माझी टॉनिक आहे मी जनतेमध्ये नाही गेलो तर लवकर बरा होणार नाही अनेकांनी अफवा अनेक काढल्या की हा आजार झाला काही नव्हता फक्त एकच जास्ती की मला माझ्या लोकांमध्ये मी जाऊ शकत नाही जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मी नीट होणार नाही आणि ते करत असताना थोडे शरीराकडे दुर्लक्ष होत गेलं आणि आज आज ते आपल्यामध्ये परमेश्वराला एवढंच सांगतो की आमच्या परिवारावरती सर्व कुटुंबावरती जो आघात झाला त्यामधून सावरण्याची शक्ती आम्हा सर्व कुटुंबाला द्यावी आणि आमच्या संदीप उद्योग समूहाच्या वतीने त्यांना मी आदरांजली व्यक्त करतो माझे दोन शब्द